नमस्कार मित्रांनो, त्यांनी म्हटलं की आंबेडकर यांच्याऐवजी देवाचं नाव घेतलं असतं तर स्वर्गात जागा मिळाली असती, पण तुमच्या त्या स्वर्गात मृत्यूनंतर जागा असते. इथे पृथ्वीवर नरक यातना भोगणाऱ्या समाजाला लढण्याची ज्या महामानवाने प्रेरणा दिली त्या महामानवाला देव नाही म्हणायचं तर कुणाला म्हणायचं? त्यांना म्हणा, स्वर्गात जागा देणारा देव आम्हाला नको आहे, बदलत आहोत आम्ही आमचा देव. हो रे, बदलत आहोत आता आम्ही आमचा देव. तुझ्या सोयीचा तुझा देव आता तू तुझ्याकडेच ठेव. स्वर्गाची लालूच कशाला दाखवतो? तुलाच लखलाप तुझा स्वर्ग. देवाचं नाव समोर ठेवून लोकांना लुबाडणारा तुझा वर्ग. पाहिलं रे तुझ्या देवाला, तो तर पैशाला भुलतो. नको त्याचा स्वर्ग आम्हाला, जो काही लोकांनाच मिळतो. नको घाबरवू आता आम्हाला, आम्ही आता झालो शहाणे. चांगले वाईट ओळखण्याचा मार्ग दाखवला आमच्या देवाने. समोर अन्याय झाला तरी तुझा दगडाचा देव काही बोलत नाही. काय कामाचा असा हा देव जो भ्रष्ट लोकांचेच हित पाही. ज्याच्या नावावर होते हिंसा, ज्याच्या नावावर रक्त सांडते, नको असा हा देव आम्हाला ज्याच्या नावावर जनता भांडते. अरे सर्वांचा देव आहे ना तो, तुझ्याकडेच का त्याची मक्तेदारी? तुझ्या दावणीला बांधलेला हा देव, नको मला त्याची लाचारी. हो रे, बदलत आहोत आता आम्ही आमचा देव. तुझ्या सोयीचा तुझा देव आता तू तुझ्याकडेच ठेव. अरे हो रे, बदलत आहोत आता आम्ही आमचा देव. तुझ्या सोयीचा तुझा देव आता तू तुझ्याकडेच ठेव. तुझ्या सोयीचा तुझा देव आता तू तुझ्याकडेच ठेव. मित्रांनो, खरा देव कोणता? स्वर्गात जागा देणारा की संघर्ष करायला शिकवणारा? कॉमेंट करून नक्की सांगा. कवितेला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. अशाच आणखी काही कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.